आवय लाकडानं काय करताय वा? आय
अगं तुला काय करायचंय, मी टाकतो लाकड लाकडं इथं दारातले खेळगाव होते म्हणून ठेवले.
दारात काय आता एवढे दिवस इथं होतं ना, आता तुम्हाला काय झालंय? उचलू नका, हो बाजूला.
अगं एडी बिडी लागला
उचलू नका म्हणल्यावर कळत नाही का तुम्हाला वा?
वडून तर ठेवतो इथं आपल्याला वावी लागली बघ, वावी बघ.
आता वायवीचंच लाकूड आहे असतानाच.
वावी कसं असतं इथं ठेवल्यामुळे वावी लागली.
हम्म नाही ए मला वैताग देऊ नका, ते उचलू नका लाकडं, तुम्ही लाकडं उचलू नका, राहू द्या असंच राहू द्या.
हे लांब लांब लाकड असतं ना इथं काय होत नव्हतं. अग इचू काटा येईल चावल तुला, आणि इचू चावला ना तुला दोन दिवस पुन्हा चाला येईल ना, लय बेकार इचू असतो, तुला माहित नाही.
ए चावल्या चावल्या बघा येईल. असं नाही की खाया घालचाल तुम्ही तरी, आई तर मला खाया भेटल.
तुझ्या तुझ्या सपनात पुन्हा इचू येईल पुन्हा, आला का लक्षात?
हा स्वप्नात कसा येतो माझ्या. अहो चांगले लाकूड उचलून नेल तिकडलं तिकडं कोणतर.
अगं कोण इथून येत नाही, इथं परिसर कसा पाहिजे, स्वच्छ पाहिजे, स्वच्छ.
इतक्या दिवस स्वच्छ नको वाटलं ना, आता स्वच्छ करायला बरं लय लागलाय. काय करायचं नेमकं ह्या जागेला?
ढकलू मला या.
डकुला काय काय मी काम करीन दिसली काय रोजगारीन तुम्हाला?
आ
उचलाय गड्यासारखं गडी आवा तुम्ही क्विंटल भरायचं आणि पाच किलोचं लाकूड उचलू ना तुम्हाला.
तू नव खायला करून का?
हा बिना खाताय का तुम्ही?
हा
भाऊजाई घालते की चांगलं चुंगलं खावा
नाही मी का उपाशी राहतो का?
ना.
हाटीलाच खाईल.
हाटीलाच खाजा, पैसा बोलतोय तुम्ही बोलताय वे.
तुला काय वाटते मग?
अहो तुम्हाला एवढंच लाकूड उचलं ना, माझ्यासारखी नाव कावळा मारून घेऊन गेली असती.
अगं तू म्हशी दूध पिते चार लिटर,
हा म्हशी दूध म्हणून तर म्हशी दूध देना मला. ए, मी दूधच खात नाही,
तुला कोण देणार दूध? काढायला नको म्हणते.
दूध काढाय नको प म्हणजे.
हा
आता हे ठीक ठीक काय करता आता?
ठीक आहे, इकडं पिटवून देतोय त्याला.
अय नेमकं सांगा की मला ह्या जागेत काय हे बारके काटके उचलायला लागला म्हणून म्हणते बा
काय बघ अगं ही चूल पेटवायला कमी पडतंय का?
म्हणून वे.
हा जळा तर कुठं नाही, जळ नाही ते माळाला. काटक कुटक व्यवस्थित ठेवली पाहिजे ते ना.
अव पण मेन म्हणजे इथं काय टाकायचंय का तुम्हाला?
काय नाही टाकायचं.
अहो मग जागा स्वच्छता करताय म्हणून म्हणलं बा.
अगं स्वच्छता पाहिजे, घराची कळा अंगणावरून कळती, आलं लक्षात?
एवढे दिवस अंगण कुठं स्वच्छ ठेवलं नाही तुम्ही,
मग मग दररोज झाडतोय, बनतंय मला.
आणि आज कसं बनायलं मग?
आज बनायला लागलं या, लवकर झाले काम. उगाच तुला काय वाटतंय परिस्थिती स्वच्छ ठेवत? तुला वाटतं मी एकटी ठेवते का?
नाही नाही ठेवा ठेवा.
आणि काटा इथं गाडी पंक्चर होईल. तू असलं काट सुद्धा बघितलं नाही तर.
होय वा, भावाला कुणाचा फोन आलता?
कोणाचा फोन यायचा भावाला?
हा ना इथं ठेवा आणि इथं टाका असं काय म्हणत होते की?
अरे काय नाही उगाच बस गप की बापू.
आता तुम्हाला मी सांगितलं या जागा स्वच्छ करून ठेव, मग काय नेमकं काय सांगा मला.
अगं स्वच्छता कर म्हणलं, माणसं येणार का आपल्या घरी भेटायला? हे माणसं येते का
ए भेटाय आली तरी असे हे आता आपण ठेवलं इथं सरवून ठेवलंय, तिथं बसते ती माणसं.
भेटायला? ही असं दगड बिगड काढ लागते ना माणसं पण काय म्हणली पाहिजे आयला ही माणसं राहते ती, पण ह्यांच्या दारात स्वच्छता नाही असं म्हणलं नाही पाहिजे कोण ना.
होय होय, कुठलीच माणसं भेटाय आलेली आपल्याला तशी वाईट म्हणून गेली नाही, कळलं का?
सगळं हिथंच पडली दगड आणि ही मुलकाही पडली आणि स्वच्छता करावं लागते ग. तुला असलं काही जमतच नाही. बाटल्या आणि बिटल्या मुलकाही पडली का तिथं.
तुम्ही नेन म्हणजे डस्ट टाकायचा का इथं?
हा
डस्ट टाकायचा का?
मग
काय मग ऐ डस्ट टाकणार? हा नाही नाही डस्ट टाकायचं मला मला ध्यानात आले की आता डस्ट टाकायचं इथं.
अगं स्वच्छता करतोय स्वच्छता.
इथं डस्ट टाकायचे म्हणजे ट्रॅक्टर कसं येतोय मला बघायचं आहे आता.
अगं दगड उचलून टाकतोय
हम्म नाही ए मी तसलं तुम्हाला आणून देत नाही उगा टेन्शन घेत नऊ मला बघा तुम्ही.
तू, वही करू नको
मी ट्रॅक्टर जेवण देत नाही ह्या बांधाच्या आत चढून.
का?
हा
तुझ्या बाजा उतारा आहे का?
माझा बाचा उतारा नवरा नवऱ्याचा आहे की उतारा. हा ए गुंटा कसं देत नाही बघते की मी बी.
अगं पण तुला गुंठा येत नाही मी ह्यात.
तुमच्या नाकावर टिचून मी बी गुंटा घेणार आहे माझ्या मला.
हम्म, तुला राहायला घर आहे का?
घर नाही नसू द्या, घरी मस्त घर आहे माझ्या, तिकडे जाऊन राहील मी.
अगं टक्कल घर तुला देत नाही मी आता.
कसं देत नाही या
मोठी मोठी दगड सुद्धा घेतली नाही ती
उचलायला मला काय रोजगाराला लावलंय का तुम्ही? पैसे देताय हजार रुपये दिवसाला. आवा पण स्वच्छता करू नका तुम्ही.
का?
नाही मी इथं डस्ट टाकून देत नाही, ध्यानात राहू द्या. किती बी तुम्ही स्वच्छता केली काय केलं तर मी डस्ट टाकून.
अग तुझ्या नाकावर टिचून इथं डस्ट टाकणार मी.
होय डस्ट टाकणार हो, हो एवढं हुशार आहे तुम्ही.
हा ओट पडा सर,
नाही नाही मी परत सरत नाही, मी जागेच उभा राहणार आहे.
एक नंबर इथं करणार आहे.
अहो बायावनी स्वच्छता करत बसलाय, बाहुजाई कुठे गेली तिचा हात मोडली दैवी. आ तुम्हाला काम लावती या.
लाव दे मग.
मी कवा काम सांगितलं काम करत नाही. आ हा पुनम इथं जळा नाही, पुनम तिथं जळा नाही, मी तोडून आणू का? आ बायकोला म्हणलं नाही कधी मी जळा तोडून आणतो बस तो.
अगं ट्रॅक्टर भरून जाळ आणली जाई पहिलं,
होय कवा आणलं या? पहिला तर राहिला काटूक नाही चुलीला,
आणि आई दोन तीन डॅम्पिंग जाण करून ठेवलं होतं, ती अजून आहे अजून.
संपलं ते.
तो काय जाण केलं?
आ मी काय केलं माझ्या मला माहिती आहे या, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे?
ही सगळं जाण आईच आहे.
होय होय
अजून लाकडं घरी
हाय ती.
खोऱ्या घेऊ नका तुम्ही, खोऱ्या घेऊ नका तुम्ही.
अगं यायला आला मग बरं जातो घरी तर बसतो खोऱ्या घेऊन जाऊन, घरी तर जातो खोऱ्या घेऊन.
हा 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 जावा घरी. आवा खोऱ्या घेऊ नका.
अगे साफसफाई चालू आहे, डस्ट ट्रॅक्टर यायला लागलाय
हा ट्रॅक्टर इथं येऊन देते काय मी?
बघ आता, ट्रॅक्टर यायला लागला इथं, ट्रॅक्टर यायला लागला इथं. उगा नटका करू नको, नाहीतर खोऱ्यानंच तुला हाणील.
गाडा टकुर गाडा टकुर गाडा गाडा टकुर गाडा गाडा माय टकुर.
हा तुला बघायचं का? यायला लागले काय
हा यायला लागलंय का तुम्हाला? आता पाय तोडा माझ्या, माहित तुम्हाला बरं होईल.
माग सारखी मग
मी मागे नसते सरत, हाय त्या जागेला उभं राहणार आहे मी.
स्वच्छता करू देते का नाही मला?
नाही नाही करून देत
तू नेहमीच अडवली ती.
आम्ही, नेहमीच आडवा येणार आहे. तुम्ही स्वच्छता करू नका साहेब, दमलाय तुम्ही.
अगे एवढं येत नाही इथे, एवढं राहिले माझ्या कोण स्वच्छता केली बघ बरं. इथं राहिले एवढं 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 स्वच्छता करू सर एवढं उपड.
ए मी पडा सर हे बघा.
हा बघ मी पाया खोरी हाणील बघा, खोऱ्या पाया
ए पाया हाणा, टकुरीत हाणा, पण मी हालत नाही.
मी हाणील पाया बघ.
हा हा नाही मग. अहो भावाला असलं काम करायला लावायचं तुम्ही.
भाव डस्ट आणाय गेलाय
भाव उपकार करते का भाऊ तुमच्या का माझ्यावर?
मग कसली दगड आहे ती?
अहो दगडा असू द्या, मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही. माझं ऐका तुम्ही, तसलं काय बांधू नका घरी. पैशाला करावं, सोनं आलं तर कसलं भारी होईल. हा सांगा तुम्ही किती भारी होईल.
इथं बांध आहे, इथनं बांधा आणि दुसऱ्या बांधा राहत गेला, बांधाव बरोबर झालं पाहिजे. दगड सुद्धा येत नाही, काय अवघड झालं.
उचलाय याचायला काय मी कामाला लावलंय का मला तुम्ही? पैसे द्या, दोन हजार रुपये उचलते मी.
जागा बी स्वच्छ झाला पाहिजे. तारा पडली द्या सगळं इथं कागद पडली ती, सगळी स्वच्छता करावं लागते तेव्हा आहे सगळं. दगड सुद्धा घ्यायचा, दगड येच.
हा येच ते दगड द्या पैसे. खोऱ्यानं उगं काम करू नका बरं का, उगा नाहीतर माझ्या एवढे वाईट आहे टक्कूच घालीन मी तुमच्या खोऱ्या मग.
अगं दगडी, अगं
हा मी खोऱ्या देत नाही आता.
अगं मी इथं ही करतोय, स्वच्छता करतोय या.
करा सूचना, मी खोऱ्या देत नाही आता.
डस्ट टाकायचे, डस्ट वाळू एक मिळाला म्हणून डस्ट आणली, बांधकाम करायचं आहे.
हातातल्या खोऱ्या घेऊन दावा तुम्ही मला. हा बाय कुठला माणूस घेऊन येतोय तर दष्ट बघू द्या. या खोऱ्या तुंबीतच पडते एका एकाला आडवच आता.